सदाचार, त्याच सदाचाराने प्रत्येकानं वावरलं पाहिजे.
ए,
काय ते?
आचार आणि विचार तू मला शिकवू नकोस
मग?
हे लक्षात ठेव. पण मी माझं कर्तव्य परिपूर्ण करत असता त्याच कर्तव्याच्या आड येण्याचं कारण काय? नाव काय तुझं?
पिता कश्यप मुनी आणि माता अदिती यांचं कुशीकुल धन्य करण्यासाठी महोत्कट जन्माला आलाय.
अरे रे!
ए!
महोत्कट नाव ऐकता अगदी चौपट शेताला पिंडी. याच्या मुळाशी कारण काय असेल?
काय?
तर होय, माझा चुलत बंधू धूम्राक्ष विजयी शस्त्राची प्राप्ती व्हावी याच्यासाठी कित्येक हजार वर्ष सूर्यनारायणाची उपासना करत होता. त्या भक्तीचं श्रेय म्हणून अगदी विजयी शस्त्र त्याच्यापर्यंत येतच होत, पण त्याच्या हाती येत ना येत तोच वरच्या वर ते शस्त्र तू झेलिलस. होय ना?
अरे होय, मला सांगते, मी ते शस्त्र वरच्या वरती झेलिलं, पण मला सांग रे, ते जर शस्त्र त्याच्या हाती मिळालं असतं तर त्याने काय केलं असतं?
काय ते? हा, काय सांगू? ते शस्त्र त्याने जी भक्ती केली त्याचं फळ होतं.
हा हा,
त्यानं त्याचं काय करावं काही करावं नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न होता. तुला मध्ये पडायची गरज नाही, पण लक्षात ठेव, तुझ्या समोर यावेळी तुझा काळ उभा आहे.
काय ते? अरे तू जर का असशील तर त्याचा काळचा भाडजबडा फाडण्याची कुवत एका महोत्कटाच्या मानेमंडळात आहे.
ए चिमुरड्या पोरा, तोंड सांभाळून बोल.
ए पोरा कोणाला म्हणतोस? ज्याचे आईबाप नसतात त्याला पोरा म्हणतात. अजून माझे आईबाप जिवंत आहेत हे लक्षात ठेव.
अरे त्याच आई बापाच्या जीवावर उड्या मारतोयस.
अरे मी कोणाच्याही जीवावर उड्या मारीन हा माझा प्रश्न आहे, तू काय पडतोस?
ए तंगड्या तोडून ठेवी.
काय ते? आतड्या काढून वाऱ्यावर वाहत. कळलं? पण ऐक, आता तू येताना स्वतःच्या पावलाने आलास, जाताना चौघ जणांच्या खांद्यावरून जाशील.
अरे अरे, चौघा जणांच्या खांद्यावरून.
मला पचवण्याची तयारी तू केलीस, पण हा नरांतक म्हणजे कोणी सामान्य नव्हे, हे लक्षात ठेव.
मग?
हंस श्वेतः बको श्वेतः को भेद बकहंसयो नीर क्षीर विवेकेतु बको बकहा हंसो हंसा.
हा.
बगळा आणि हंस रंगाला जरी एक असले तरी दुधातून पाणी आणि पाण्यातून दूध वेगळी करण्याची शक्ती फक्त माझ्यासारख्या हंसात असते, तुझ्यासारख्या बगळ्यात नाही.
अरे मग होय, पीक पीक हा काक काका को भेद पीक काकयो वसंत समय प्राप्ते पीक पीक हा काक काका. कावळा आणि कोकिळी रंगाने जरी एक असली ना तरी वसंत ऋतू ज्यावेळी येतो त्यावेळी गोड बोलणारी कोकिळी कोण आणि तुझ्यासारखा काव काव करणारा कावळा कोण?
हा हा,
ए कावळ्या, संपलं? अजून आहे.
तरीच म्हटलं डोम कावळ्यासारखा आवाज आला कुठून? ए, हसू नकोस. दिसतात ते काढले दात घशात घाली. अरे तुझ्यासारख्या गवताच्या काडीला जर माझ्यासारखे पर्वत घाबरले असते ना, तर या विश्वाच्या पाठीवर दिसलं असतं ते केवळ गवतच.
हा? अरे त्याच एका गवताच्या काडीनं जर पेट घेतली असती तर तुझ्यासारख्या पर्वतांची राख रांगोळी केली असती.
अरे
ए मला सांग रे,
काय ते?
अरे तुझ्यासारखा नीच तूच. ऐकून घे. अरे कावळ्याच्या श्रापानं जर गाई मेल्या असत्या ना तर गवळांचे गोटे ओस पडले असते.
अरे आता मी लक्षात ठेव, जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नकोस.
काय?
तुझा पुरवठा संपला की काय?
ए मोज कर, इथं आलाय तो माघारी जाण्यासाठी नव्हे.
हा मग
अरे तुझ्या देवते तुकडे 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 करी त्याच पेक्षा माघारी जाईल.
एवढी जर हिंमत असेल तर ये रे आता. आणि म्हणूनच म्हणतोय, कोण तू खरंच.
तुलाही सोडणार नाही. प्रथमतः याला पाहतो.